नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 1 संख्याज्ञान उपघटक 6 संख्यांचा चढता व उतरता क्रम तुलना स्वाध्याय 6.2 प्रश्न पहिला. मित्रांनो, या ठिकाणी दोन संख्या दिलेल्या आहेत आणि पहिल्या संख्येमध्ये एक स्टार आहे. मग त्या स्टारच्या जागी कोणता अंक असेल म्हणजे ती संख्या मोठी संख्या असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल तो आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर संख्या या ठिकाणी मी लिहून घेतोय 5 7 9, त्यानंतर आहे स्टार आणि त्यानंतर आहे 88. मित्रांनो, ही संख्या मोठी संख्या कधी असेल म्हणजे त्या स्टारच्या जागी कोणता अंक आपल्याला लिहावा लागेल ते आपल्याला पर्यायामधून शोधायचं आहे. दुसरी संख्या आहे 5,79,689. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर बघितलं तर 5,79,000 5,79,000 ही संख्या सारखीच आहे. आता या ठिकाणी शेवटचे जे 3 अंक आहेत त्यामध्ये पहिल्या ठिकाणी डॅश आहे, त्यानंतर 88 आहे. दुसऱ्या संख्येत जर 3 अंक आपण बघितले, शेवटचे 3 अंक, तर 689. आता 689 पेक्षा मोठी संख्या कोणती आहे म्हणजे या स्टारच्या जागी कोणता अंक असेल म्हणजे ती संख्या 689 पेक्षा मोठी होईल. मित्रांनो, या स्टारच्या जागी जर आपण 5 ठेवले तर 588 होईल, म्हणजे 588 हे 689 पेक्षा लहान असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 चुकीचा असणार आहे. 6 जर ठेवले तर 688 होईल, मग ती संख्यासुद्धा 689 पेक्षा लहानच होईल. मग आता पर्याय क्रमांक आपण 4 जरी 3 ठेवला तर 488 ही संख्या लहान असेल. मित्रांनो, आपल्याला स्टारच्या जागी 7 हा अंक ठेवावा लागेल, म्हणजे 788 ही मोठी आहे. बघा, 788 मोठी आहे कितीपेक्षा, 689 पेक्षा, म्हणजे आता आपलं उत्तर बरोबर येते 5,79,788 मोठे आहेत 5,79,689 पेक्षा, म्हणजे स्टारच्या जागी आपण 7 हा अंक ठेवला, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न दुसरा, मित्रांनो 1 2 3 4 आणि 5 एकूण 5 संख्या दिलेल्या आहेत. या संख्या योग्य क्रमाने लावल्यास त्यातील सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या यामधील फरक किती? या संख्या आपल्याला योग्य क्रमाने लावायच्या आहेत, म्हणजे चढत्या क्रमाने लावा किंवा उतरत्या क्रमाने लावा, पण यामधील सर्वात लहान संख्या आणि सर्वात मोठी संख्या यातील आपल्याला फरक शोधायचा आहे. फरक शोधायचा म्हणजे आपल्याला वजाबाकी करावी लागेल. तर त्यासाठी आपण सर्वात मोठी संख्या कोणती आहे ते एकदा अगोदर आपण शोधूयात. मित्रांनो, विचार जर केला तर 43,000 48, 42,544, 43,486, 42,454 आणि 43,844. मित्रांनो, या ठिकाणी तीन संख्या 43,000 सुरुवात होतात, 43,048, 43,400 आणि 43,800. सर्वात मोठी संख्या आहे 43,844. त्यानंतर लहान संख्या. आता लहान संख्येचा जर विचार केला तर 42,000 आणि 42,000. आता या ठिकाणी 42,544 आणि 42,454. मित्रांनो, 42,454 ही सगळ्यात लहान संख्या आहे. 42,454 यांची आपण वजाबाकी करणार, म्हणजे सर्वात लहान संख्या आणि सर्वात मोठी संख्या यातील आपल्याला फरक समजेल. चारातनं 4 गेले 0. आता चारातून 5 जाऊ शकत नाही म्हणून आठाकडनं हातचा घेतला, आठाच्या जागी झाले 7 आणि या ठिकाणी झाले 14. 14तनं 5 गेले 9 राहिले, 7तनं 4 गेले 3 राहिले, त्यानंतर 3तून 2 गेले 1 राहिला, 4तून 4 गेले 0. म्हणजे मित्रांनो उत्तर आले 1390. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1390. प्रश्न तिसरा, 39,798, 39,978, 39,897, 39,987 या संख्या चढत्या क्रमाने मांडायच्या असल्यास सर्वात शेवटी कोणती संख्या लिहाल? मित्रांनो, संख्या आपल्याला चढत्या क्रमाने मांडायच्या आहेत. आता चढता क्रम जर म्हटला तर सर्वात लहानकडून सर्वात मोठ्याकडं. मग आता आपल्याला विचारलंय काय, तर सर्वात शेवटी कोणती संख्या असेल, म्हणजे सगळ्यात सुरुवातीला सगळ्यात लहान संख्या आणि सर्वात शेवटी सर्वात मोठी संख्या असेल. मित्रांनो, या चार संख्यांमध्ये सर्वात मोठी संख्या कोणती असणार आहे, तर 39,700, 39,978, 39,800 आणि 39,900. आता 39,900मध्ये 39,978 आणि 39,987. आता 78 आणि 87मध्ये मोठी संख्या आहे 39,987 ही सर्वात मोठी संख्या आहे 39,987. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 39,987. मित्रांनो, संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास म्हणजे सगळ्यात लहानकडून सगळ्यात मोठ्याकडं, तर सर्वात शेवटी सर्वात मोठी संख्या येणार आहे आणि सर्वात मोठी संख्या आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न चौथा, मित्रांनो 1, 2, 3 आणि 4 एकूण 4 संख्या दिलेल्या आहेत. या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या असता पहिल्या व तिसऱ्या संख्यांची बेरीज किती? <clears throat> मित्रांनो, आपल्याला संख्या उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत.
उतरता क्रम. आता उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठी संख्या अगोदर येणार आणि त्यानंतर सर्वात लहान संख्या येणार. मग सर्वात मोठी संख्या अगोदर असेल आणि त्यानंतर सर्वात लहान संख्या असेल. आणि मग आपल्याला विचारलंय <clears throat> पहिल्या आणि तिसऱ्या संख्येची बेरीज. आता या ठिकाणी आपण बघितलं तर सर्वात मोठी संख्या आहे 497, 498, 497 आणि 497. तर 498 सगळ्यात मोठी संख्या आहे 4,98,989. मित्रांनो त्यापेक्षा आता लहान, मग 498पेक्षा लहान आहे 497. मग आता 497मध्ये 497 ही 497च आहे, 497 आणि 497. आता यामध्ये 998, 999 आणि त्यानंतर 989. मग आता त्यानंतर असेल 4 999, 4,97,999. त्यानंतर त्यापेक्षा लहान, 99पेक्षा लहान आहे 998, म्हणजे 4,97,998. आणि सर्वात लहान संख्या असेल 4,97,889. मित्रांनो या संख्या आपण उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. आता आपल्याला विचारलंय पहिली आणि तिसऱ्या संख्येची बेरीज, म्हणजे ही पहिली संख्या आणि ही आहे तिसरी संख्या, यांची आपण बेरीज करूयात. मित्रांनो पहिल्या संख्येमध्ये तिसरी संख्या मी डायरेक्ट मिळवणार आहेत 4,97,000. आता 998 आहे मित्रांनो, 4,97,998, 998 यांची आपल्याला बेरीज करायची आहे. 8 दुने 16 आणि 1 17, हातचा आला 1, 9 दुने 18, हातचा आला 1, 9 दुने 18 आणि 1 19, हातचा आला 1, 8 दुने 16, हातचा आला 1, 9 दुने 18 आणि 1 19, हातचा आला 1, 4 दुने 8 आणि 1 9. मित्रांनो उत्तर आलं आहे 9,96,987. म्हणजेच चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 9,96,987. प्रश्न पाचवा, 1, 2, 3 आणि 4. मित्रांनो चार संख्या आहेत, या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास पहिली व तिसरी संख्या यांची बेरीज किती असेल? अतिशय सोपा प्रश्न आहे. संख्या आपल्याला उतरत्या क्रमाने लावायच्या आहेत.
उतरत्या क्रमाने लावल्यानंतर पहिल्या आणि तिसऱ्या संख्येची आपण बेरीज करणार आहोत. उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठी संख्या अगोदर असेल, तर आता मोठी संख्या असेल 32,300 ही मोठी संख्या आहे. आता 321 पेक्षा लहान आहे 32,312, त्यापेक्षा लहान आहे 32,231 आणि सर्वात लहान संख्या आहे 32,123. मित्रांनो, या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यानंतर पहिल्या आणि तिसऱ्या संख्येची बेरीज. आता ही संख्या पहिली आहे आणि पहिल्या संख्येमध्ये आपण तिसरी संख्या मिळवणार म्हणजे 32,231 यांची आपण बेरीज करूयात. 1 आणि 1 2, 3 आणि 2 5, 3 आणि 2 5, 2 आणि 2 4 आणि 3 आणि 3 6, म्हणजे उत्तर आलं आहे 64,552. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 64,552. प्रश्न सहावा, 999 चौकट 7 या संख्येतील चौकटीच्या जागी कोणता अंक लिहावा म्हणजे ती संख्या 99,987 पेक्षा मोठी असेल. मित्रांनो, संख्या आपण एकदा लिहून घेऊयात. 999, त्यानंतर आहे चौकट आणि त्यानंतर आहे 7. आता मित्रांनो या ठिकाणी 99,987, आता ही आहे 99,987. चौकटीच्या जागी कोणता अंक लिहावा म्हणजे ती संख्या 99,987 पेक्षा मोठी असेल, म्हणजे 987 पेक्षा मोठी म्हणजे ही संख्या मोठी असणार आहे आणि ही संख्या 987 ही लहान असेल. मग आता 987, आता 99 99 तर बरोबर आहे, मग 900 या ठिकाणी किती असेल? 987 पेक्षा मोठी असण्यासाठी इथं कोणता अंक घ्यावा लागेल मित्रांनो? आता आपण जर 9 घेतला तर या ठिकाणी किती होतात? 9 जर घेतला तर 97 होतात. 997 हे 987 पेक्षा मोठेच आहे, म्हणजे आपलं उत्तर बरोबर येत आहे मित्रांनो. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 9. म्हणजे चौकटीच्या जागी जर आपण 9 घेतला तर ती संख्या तयार होते 99,997 आणि हे 99,987 पेक्षा मोठे आहेत, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न सातवा, पुढील संख्या गटांपैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने अचूक मांडल्या आहेत? मित्रांनो, संख्या चढत्या क्रमाने कोणत्या पर्यायामध्ये लिहिलेल्या आहेत? आता चढत्या क्रमाने म्हणजे सर्वात लहान संख्या, त्यानंतर त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी आणि त्यापेक्षा मोठी, या क्रमानं कुठे कोणत्या पर्यायामध्ये क्रम आहे तो आपल्याला ओळखायचा आहे आणि ते आपलं अचूक उत्तर असेल. आता पर्याय क्रमांक 1चा विचार आपण केला तर 5,12,345, त्यानंतर आहे 4,12,900. मित्रांनो ही आता 5,12,345 ही सगळ्यात लहान संख्या असेल तर पुढची संख्या त्यापेक्षा मोठी हवी, कारण की आपण बघतोय चढता क्रम. मग आता 5,12,345 पेक्षा 4,12,900 लहान आहेत म्हणून पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 2चा विचार केला 5,12,345, 5,11,937. मित्रांनो 5,12 पेक्षा 5,11,000 लहान आहेत म्हणून हा क्रमसुद्धा चुकीचा आहे, कारण की आपल्याला संख्या चढत्या क्रमाने मोठ्या मोठ्या झालेल्या हव्या आहेत. पर्याय क्रमांक 3चा विचार केला 5,11,937, त्यानंतर आहे 5,12,345 बरोबर आहे 5,11,000, त्यानंतर 5,12,000, त्यानंतर मित्रांनो 4,33,000. आता 5,12,000 पेक्षा 4,33,000 लहान आहेत म्हणून पर्याय क्रमांक 3 सुद्धा चुकीचा आहे. आता आपण विचार करूयात पर्याय क्रमांक 4चा. मित्रांनो हे आपलं उत्तर 100% बरोबर असायला हवं, कारण की पहिले 3 पर्याय चुकीचे आहेत. आता पर्याय क्रमांक 4मध्ये संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत का ते आपण बघूयात. 4,12,900, त्यानंतर 4,33,000, 4,12,000 पेक्षा 4,33,000 मोठे आहेत, 4,33,000 पेक्षा 5,11,937 मोठे आहेत आणि 5,11,937 पेक्षा 5,12,345 मोठे आहेत. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 8. मित्रांनो 4 संख्या आहेत 1, 2, 3 आणि 4. या संख्या योग्य क्रमाने लिहिल्यास पहिल्या व शेवटच्या संख्यांमधील फरक किती असेल? संख्या आपल्याला योग्य क्रमाने लिहायच्या आहेत म्हणजे चढता क्रम लिहा किंवा मोठा क्रम उतरता क्रम लिहा. तर पहिल्या आणि शेवटच्या संख्यांमधील फरक म्हणजे थोडक्यात सगळ्यात मोठी संख्या आणि सगळ्यात लहान संख्या यामधील फरक आपल्याला शोधायचा आहे. त्यासाठी मित्रांनो आपण अगोदर सर्वात मोठी संख्या लिहूयात. आता सगळ्यात मोठ्या संख्येचा जर विचार केला तर 33,374, 33,700, 33,400 आणि 33,300. मित्रांनो 33,743 ही सगळ्यात मोठी संख्या आहे. 33,743 ही सगळ्यात मोठी संख्या आहे. आणि सगळ्यात लहान संख्येचा जर विचार केला आपण 33,300, 33,400 आणि 33,300. आता 33,300मध्ये 374 आणि 347. मित्रांनो सगळ्यात लहान संख्या आहे 33,347. 33,347 ही सगळ्यात लहान संख्या आहे. यांची आपण करणार वजाबाकी म्हणजे आपल्याला मिळेल मोठी संख्या आणि लहान संख्येतील फरक. आता 3तून 7 जात नाही म्हणून 3 खोडला या ठिकाणी वर लिहिला आणि 4कडनं हातचा घेतला, या ठिकाणी 13 झाले, 4च्या जागी झाले 3, 13तनं 7 गेले, या ठिकाणी राहिले हां, या ठिकाणी मित्रांनो 6 राहतील, 13तनं 7 गेले, खाली राहिले 6, 3तनं 4 जात नाही म्हणून पुन्हा 7कडनं हातचा घेतला, या ठिकाणी 13, 7च्या जागी झाले 6, 13तनं 4 गेले, खाली राहिले 9, 6तनं 3 गेले 3 आणि या ठिकाणी 0 0, म्हणजे उत्तर आलं आहे मित्रांनो 396 आपलं उत्तर येतं आहे. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 396. प्रश्न 9, 1 2 3 4. मित्रांनो 4 संख्या दिलेल्या आहेत. या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास त्यातील तिसऱ्या संख्येत शतक स्थानावर कोणता अंक असेल? मित्रांनो 4 संख्या आपल्याला उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत. सुरुवातीला आपण त्यांचा उतरता क्रम लावून घेऊयात. उतरता क्रम आणि बघा या ठिकाणी आता उतरता क्रम म्हटल्यानंतर सर्वात मोठी संख्या अगोदर असेल. आता मोठ्या संख्येचा जर विचार केला आपण तर 8700, 8500, 8800 आणि 8400 सगळ्यात मोठी संख्या आहे 8875. आता 8800 पेक्षा लहान आहे 8700, 8758, 8758 पेक्षा लहान आहे 8800 झाले, 8700 झाले, त्यानंतर 8500, 8587 आणि 8587 पेक्षाही लहान आहे 8478. मित्रांनो आपण संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. उतरत्या क्रमाने लावल्यास त्यातील तिसऱ्या संख्येतील म्हणजे ही तिसरी संख्या आणि तिसऱ्या संख्येतील शतक स्थानावर कोणता अंक आहे? एकक स्थानी आहे 7, दशक स्थानी आहे 8 आणि शतक स्थानावर मित्रांनो 5 हा अंक आहे. या ठिकाणी हा 5 अंक आहे शतक स्थानावर, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 5. आणि सर्वात शेवटी विद्यार्थी मित्रांनो या स्वाध्यायातला सर्वात शेवटचा प्रश्न म्हणजे प्रश्न नंबर 10. एकूण 4 संख्या आहेत. या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या असता पहिल्या व तिसऱ्या संख्यांची बेरीज किती? मित्रांनो हा शेवटचा प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न मला तुम्ही कमेंट करून सांगा. या ठिकाणी हा जो स्वाध्याय आहे 6.2 कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.